गुळाचा चहा कसा बनवायचा माहीत आहे का? नसेल माहिती तुम्हाला तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल, कारण गुळाचा चहा फुटतो. कोणताही गूळ वापरला तरी चहा फुटतोच. गरम दुधामध्ये गूळ टाकला की चहा फुटतो किंवा दूध लगेच फाटतं. तर चला आपण इतक्या सोप्या पद्धतीने सिक्रेट पदार्थ टाकून चहा बनवतोय, इतका चविष्ट चहा तयार होतो ना, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला एक छोटा ग्लास आहे, मी तेवढं पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दीड ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. दीड ग्लास दूध टाकल्यानंतर यामध्ये चहा पावडर टाकून घ्यायची. तर इथे मी चहा पावडर वापरलेली आहे दोन चमचे. त्यानंतर गुळाचा खडा घेतला आहे. साधा गूळ आहे जो आपण वापरतो रेग्युलरी, तोच गूळ आहे, तो मी ते चुरगळून टाकलेला आहे, किंवा तुम्ही किसून टाकू शकता किंवा तसा खडा टाकला ठेचून तरी पण चालेल. हा एकदम ठिसूळ गूळ होता त्यामुळे मी तो तसाच टाकून घेतला. त्यानंतर यामध्ये आलं किसून घ्यायचं आहे. आल्यामुळे चहाची चव खूपच छान लागते, तर इथे आलं किसून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत चहा न फुटण्यासाठी एक पदार्थ. तर हा जो हा तो पदार्थ आहे, इतका किंचित टाकलेला आहे, तो म्हणजे खाण्याचा सोडा. जो आपण खाण्याचा सोडा वापरतो घरामध्ये, तो सोडा इथं एकदम किंचित टाकायचा, तर तो टाकून घेतला. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवून घेतलं आणि चहा उकळून घ्यायचा. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते चहा फाटतो की नाही ते. तर कितीही उकळला तरी चहा बिलकुल फाटणार नाही, फुटणार नाही, काही होणार नाही. चहाला चवसुद्धा खूप छान येते. एकदा बनवून बघा. गुळाचा चहा पिण्यासाठी खूपच छान लागतो, चविष्ट लागतो, पण चहा फुटतो त्यामुळे तुम्ही चहा बनवत नसताल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कायम याच पद्धतीने बनवून प्या. तर बघू शकता चहाला मी उकळी येईपर्यंत तुम्हाला दाखवलेला आहे. एकदम फुल चहा उकळलेला आहे, बिलकुल कुठे फाटलेला नाही. तर बघू शकता किती छान दिसत आहे चहा, एकदम अप्रतिम चहाची चव झालेली. तुम्ही यामध्ये इलायची पावडर, इलायचीसुद्धा कुटून टाकू शकता. तर चहा बिलकुल फुटलेला नाही, मस्त खळखळून उकळून घ्यायचा, आल्याची चव त्यामध्ये जाईल आणि चहा मस्त चविष्ट बनेल. तर इथे चहा उकळलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला चहा बनवण्याची टिप्स ट्रिक्स नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने चहा बनवून बघा. त्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आणि चहा गाळून घेतलेला आहे कपामध्ये. तर चला बघू शकता इथे चहा तयार झालेला आहे. तर कसा वाटला चहा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.